साई भक्तांच्या भावना दुखावणारे आणि समाजात तणाव निर्माण करणारे वक्तव्य करत हिंदू सेनेचे स्वयंघोषित संत युवराज महाराज सध्या वादात अडकले आहेत. त्यांच्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये त्यांनी साईबाबांविषयी अत्यंत आक्षेपार्ह विधाने केली असून देशभरातील हिंदू मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. साईबाबा मुस्लिम होते आणि व्यभिचारी होते, तसेच साई मूर्तींना हातोड्याने फोडून गटारीत टाका असा अवमानकारक सल्ला त्यांनी दिला आहे.
ये जितनी भी मूर्तियां हैं साईं की हटा दी जाएं और नदी में नहीं, इन्हें गंदे नाले में प्रभावित कर दें, हथौड़ों से तोड़ दें अच्छी प्रकार से, मूर्तियों को चूरा चूरा करके तब करें। ये नहीं है कि नदी में प्रवाहित कर दे बाद में फिर मूर्तियां मिलें। अभी फरीदाबाद में हमने शुरुआत कर दी है, हर मंदिर से ये मूर्तियां हटाई जाएंगी। मैं मंदिर के ट्रस्टियों से कहूंगा, आप पहले तो इन मूर्तियों को हटा दीजिए और नहीं हटाओगे तो हम जबरदस्ती हटाएंगे, ध्यान रखें। कोई भी किसी प्रकार से कोई साईं बाबा की मूर्ति ना रखे, इन मूर्तियों को हटा दिया जाए। हिंदू सेना का अभियान है, हम इस बात की प्रतिज्ञा करते हैं कि हम कोई भी मूर्ति साईं बाबा की नहीं, ये मुसलमान है, ये पक्का मांसाहार करता है, व्यभिचारी है ये, और मुसलमान ज्यादातर व्यभिचारी हैं, इन लोगों से हमारा कोई संबंध नहीं है। हमारे कितनी देवी देवता हैं, उनकी पूजा कीजिए। साईं बाबा की पूजा करेंगे, पीर की पूजा करेंगे, ख्वाजा जी की पूजा करेंगे, क्या मतलब है इस बात का? थोड़ी बहुत अकल रखिए, बुद्धि रखिए। मैं उन संत युवराज फिर निवेदन करूंगा, जितने भी मंदिरों के ट्रस्टी हैं, कोई भी साईं बाबा की मूर्ति ना रखे, इसे हटाएं वहां से। साईं भगवान नहीं है, साईं पूजनीय नहीं है। मैं ये फिर कहना चाहूंगा, और नहीं हटाया तो हमें जबरदस्ती हटाना पड़ेगा। ये अभियान हमने फरीदाबाद से शुरू कर दिया है।
या विधानांमुळे साई भक्तांमध्ये तीव्र संताप पसरला असून शिर्डीसह अनेक ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. साईबाबा संस्थानानेही याची गंभीर दखल घेतली असून शिर्डी पोलीस ठाण्यात संत युवराज महाराज यांच्याविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. साईबाबांची बदनामी केल्याप्रकरणी आणि धार्मिक भावना भडकावण्याच्या प्रयत्नामुळे त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी साई भक्तांकडून होत आहे.
उत्तर प्रदेशमधील कोणीतरी युवराज संत नावाचा ग्रस्त आहे. या ग्रस्ताने साईबाबांच्या मूर्ती मंदिरातून हटवण्यात यावी अशी मागणी केली आहे आणि जर त्या केलं नाही तर त्यांनी काही अपशब्द वापरलेत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही माझा हा नंबर घ्या, व्हॉट्सअप नंबर, आणि त्यावर तुम्ही मला फोन करा किंवा माझ्यावर गुन्हा दाखल करा. तर त्यांची ही इच्छा आपण शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थांच्या वतीने पूर्ण करणार आहोत. त्यांच्यावर शिर्डी पोलीस स्टेशनला साईबाबा संस्थांच्या वतीने एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. हे असे स्वतःला हिंदू सेनेचा तो स्वतःला संस्थापक समजतो आणि राष्ट्रीय अध्यक्ष समजतो. अशी ही हिंदू सेना, अशा ह्या तथाकथित सेना याचं कोणी सदस्य नसतात, हेच फक्त स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष असतात आणि स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणण्यासाठी साईबाबांवर गलिच्छ आरोप करायचे, काहीतरी वाईट बोलायचं आणि त्यातून आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, असा एक फंडा आता सध्या आपल्या देशात सुरू आहे. आणि यामध्ये काही लोक सनातन हिंदू धर्माचं नाव घेऊन असे गैरप्रकार करत आहे. या लोकांना माझं एकच सांगणं आहे की ती स्वतःला जर सनातनी समजतात तर त्यांनी अगोदर खरा खऱ्या अर्थाने या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की आपण शिर्डीला जातात, या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जी आहेत त्यांना विचारलं पाहिजे, अमित शहा साहेब आहेत त्यांना विचारलं पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवक संघ संघाचे संघचालक मोहनजी भागवतसुद्धा आत्ता शिर्डीला येऊन गेले. अनेक साधू संत शिर्डीला येतात आणि त्यांना कुठेही हे देवस्थान हे मुस्लिम धर्मीय आहे असा वाटत नाही. परंतु असे स्वतःला तथाकथित हे सनातनी समजणारे आणि प्रसिद्धीच्या हवेसापोटी नको त्या गोष्टी हिंदू धर्मात घालणारे लोक, या सर्वांचा आम्ही शिर्डी ग्रामस्थांचा निषेध करतो. आणि या बाबावर देशभरात विविध ठिकाणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि साई भक्त वेगळ्या वेगळ्या ठिकाणी यावर गुन्हे दाखल करीत आहेत. आपण सुद्धा शिर्डीमध्ये साईबाबा संस्थांच्या वतीने गुन्हा दाखल करत आहोत, न्यायालयात सुद्धा याच्यावर दाद मागणार आहोत. आणि अशा तथाकथित लोकांना साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिला आहे, म्हणून आपण त्यांना श्रद्धा आणि सबुरीनीच धडा शिकवणार आहोत.
या प्रकरणामुळे शिर्डी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी योग्य त्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.